ती कधीच अपेक्षा मी या ठिकाणी वरिष्ठांना सुद्धा कधी व्यक्त केलेली नाही. मी माझ्या कामाला महत्त्व देतो आहे. मी माझ्या कामातून पुढे जाणार आहे आणि माझी इच्छा अशी आहे की मला माझं काम बघून मला न्याय द्यावा. त्यामुळं मी अजून लहान आहे, म्हणजे राजकीयदृष्ट्या मी असं समजेल की माझी दुसरी टर्म आहे. फर्स्ट टर्म आता झालेली होती, सेकंड टर्मलासुद्धा अजून चांगलं काम करता येईल. भरतशेठ गोगावले 4 टर्मचे आमदार आहेत. मी दुसऱ्या टर्मला काम करत असताना, आमदार होत असताना किती दमछाक होते, किती त्रास सहन करावा लागतो हे आम्हाला लक्षात आलं. ते तर 4 वेळा आमदार होत असताना त्यांना किती संघर्ष करावा लागतो आणि हे आमच्या लक्षात आलं की भरत शेठ हेच आमचे वरिष्ठ सिनियर नेते आहेत. त्या ठिकाणी प्रशांतजी ठाकूर साहेबसुद्धा आहेत, हे सुद्धा 4 वेळा आमदार झालेले आहेत. त्यांचंसुद्धा फार संयमी नेतृत्व म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये असे 2 आमदार आहेत की जे 4-4 वेळा आमदार झालेले आहेत, तर त्यांची वर्णी त्या ठिकाणी लागली पाहिजे. आम्ही तर सर्वसामान्य आमदार म्हणून काम करू, सर्वसामान्य जनतेचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्यातनं शिंदेसाहेब आमचे फार अभ्यासू आहेत आणि त्यांचा फार बारीक अभ्यास असतो, त्यामुळे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील. त्यामुळे मी आज काय त्या गोष्टी मागणी करणार नाही आहे.
Thank you.
Sunil तटकरेंना माहिती आहे की त्यांनी शिवसेना महायुतीशी गद्दारी केलेली आहे आणि ते एका राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते असतानासुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं हे वरिष्ठांना पण ह्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. शिंदे साहेबांना आलेली आहे, फडणवीस साहेबांनासुद्धा याची कल्पना आलेली आहे, अजितदादांनासुद्धा कल्पना या गोष्टीची आलेली आहे. त्यामुळे आज जे काय ते बोलत आहेत त्या ठिकाणी की मला त्या गोष्टी मी निग्लेक्ट करतोय, अरे तुम्ही चूक केलेलीच आहे ना, ती कबूल आता ती सगळ्यांसमोर आलेली आहे, हे सगळ्यांसमोर सत्तेसमोर आलेलं आहे ना का हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं, प्रशासन सगळं हाताळण्याचं काम केलं, सगळं काम सुनील तटकरे या ठिकाणी आणि त्याचा परिवार या ठिकाणी करत होते. त्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. सुनील तटकरेंनी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.